नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
80 वर्षाच्या आजोबाची पाझर तलावासाठी संपादित न झालेली शेत जमीन 7/12 रेकॉर्डवरुन गायब. पाझर तलावासाठी अर्जदाराची संपादित न झालेली शेत जमीन 7/12 रेकॉर्डवरुन कमी केलेली जमीन पुन्हा पूर्ववत अर्जदाराच्या नावे 7/12 रेकॉर्डला मालकी हक्क रकान्यात पूर्ववत नोंदणी घेण्यासाठी हरिभाऊ बापूराव मिरकुट वय 35 वर्ष, बाबूराव काकूजी मिरकुट वय 80 वर्ष आमरण उपोषणाला. पुढे बोलताना काय म्हणाले ते पाहूया.
तुमचं नाव काय?
हरिभाऊ बापूराव मिरकुट.
हरिभाऊ बापूराव मिरकुट.
मिरकुट.
तुमचं आंदोलन कशासाठी आहे?
आमचं आंदोलन आहे की आमची जमीन 1 हेक्टर 5 राड पाझर तलावात गेली. 1 हेक्टर 5 राड त्याच्यातून हे प्रशासनाची चुकीमुळे आमच्या आणि विशंभर काळूजी मिरकुट यांची गेली 1 हेक्टर 5 राड, पण फेरफार 20-43 फेरफार नंबर त्याच्यावर पूर्ण जमीन आमचीच कमी करण्यात आली. बापूराव काळूजी मिरकुट यांचाच पूर्ण फेर करण्यात आला. आमची प्रशासनाला एवढी मागणी आहे की आमची जमीन परत आमची 7/12 देण्यात यावी. आमची गेली 1 हेक्टर 5 राड, विशंभर काळूजी मिरकुटची गेली 1 हेक्टर 5 राड. ही प्रशासनाच्या चुकीमुळे आम्हाला इथं उपोषणाला बसण्याची वेळ आली.
आणि हे कोण आहेत?
हे आमचे वडील आहे बापूराव काळूजी मिरकुट.
वय काय यांचं?
वय 90 वर्ष.
बाबा, तुमचं उपोषण चालू आहे का?
हा.
बर बर. काय मागणी तुमची?
7/12.
काय मागणी आहे?
7/12 मागतो.
कोणाच्या नावावर आहे?
नावावर आमच्या दोघांच्या.
कोणाच्या नावावर होती?
शंभर आपल्या.
बर बर. मग तुमची जमीन तुमच्या नावावर व्हावी अशी इच्छा आहे का?
हो हो.
बर बर. हे पाहू शकता, 90 वर्षाचे आजोबा या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांचं तुमचं वय काय बाबा?
90.
90 आहे का?
हा.
कधी बसून बसलेले?
हा.
आज
सोमवार.
8 दिवस झाले.
8 दिवस झाले. तुम्ही पाहू शकता, हे कुटुंब अगदी मुरकुट कुटुंब या ठिकाणी बसलेले आहे. कमीत कमी 8 दिवस झालेले आहेत. यांना अन्न पाणी यांच्या पोटात नाही. शिवाय हे दोन शब्द आणखीन बोलण्याचे इच्छुक आहेत. काय म्हणता, बोला.
आणि पुन्हा आम्ही पहिले उपोषणाला बसलो होतो 2023ला. आम्हाला तेव्हा बी तहसीलदार आणि हे SDM Harkar साहेब हे म्हणले की आम्ही तुम्हाला 2 दिवसात तुमची 7/12 देऊन टाकू. त्यांनी काही 2 दिवस सांगितले झाली नाही आणि खोटं आश्वासन दिलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला मग SDMना सांगितलं, SDM Peshkar Dukre आणि मंडळाधिकारी हजारे यांनी आम्हाला मागणी केली पैशाची, 3 लाख रुपये दिले तर तुमचं काम होईल, नाही तर काम होणार नाही. आणि पुन्हा तहसीलदार छाया पवार मॅडमचा निकाल आहे, पूर्ण व्यवस्थित आहे, पूर्ण निकाल आहे. आणि पुन्हा भूसंपादनाचं सुद्धा हे पत्र आणलं आहे SDMला.
हा पत्राचं.
तुम्हाला कोण म्हणलं 3 लाख रुपये घ्या द्या?
आम्हाला पेशकर डुकरे डुकरे म्हणले, SDM साहेब म्हणले हरकळ की
ते अधिकारी असताना सुद्धा तुम्हाला पैसे मागितले?
हो, SDM साहेब म्हणले
तुम्ही पाहू शकता, गरीब असणारे हे कुटुंब अगदी सर्वसामान्य घरातील. बाबांचे जर वय पाहिलं तर 90 वर्षाचे. यांनी आता 2 लाख रुपये ते 3 लाख रुपये या सरकारी अधिकाऱ्यांना कसे द्यावेत? तर यावर आपण सर्वांनी विचार करून सरकारी प्रशासनाला जबाबदार धरून त्यांना मिठीस धरावं ही विनंती.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.